दक्षिण सोलापूर तालुक्यातील तिल्हेहाळ गावात म्हाळप्पा धायगुडे यांच्या घरात अचानकपणे झालेल्या गॅसस्फोट दुर्घटनेत त्यांची पत्नी व लहान मूल मयत पावले. सदर दुर्घटनेत पूर्णपणे घर जळून खाक झाले आहे. या दुर्घटनेची माहिती एम के फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना मिळताच तत्परतेने त्यांनी कुटुंबाला मानसिक आधार देऊन आर्थिक मदत केली. यावेळी संबंधित भागातील ग्रामस्थांशी चर्चा करताना महादेव कोगनुरे यांनी असे आवाहन केले की गॅस सिलेंडर वापरताना काळजीपूर्वक योग्य खबरदारी घेणं गरजेचं आहे. या प्रसंगी महादेव कोगनुरे हे अशा प्रसंगात सगळ्यात आधी धावून येऊन कायमच मदत करत असतात. त्यामुळे लोकांमध्ये साक्षात महादेवच धावून आला अशी प्रतिक्रिया उपस्थित ग्रामस्थांनी व्यक्त केली.
झालेला आहे. इतकी अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे की आमच्या पूर्ण संपूर्ण परिवारावरती एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. ते रोजगारावरती काम करत असतात. रोजगार आर्थिक परिस्थिती इतकी बिकट परिस्थितीतून ते वाटचाल संसार आपला करत असताना सुद्धा किंवा त्यांचे दुर्दैव की त्यांच्या नशिबामध्ये असे भोग आले की परत त्यांचं घर उभारणी करण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे ताकद नाही. आज आम्ही जेव्हा काल बातमी साहेबांपर्यंत कोयले साहेबांना पोचली आणि मला स्वतः अजित पाटील साहेबांनी फोन केला की असं असं संदीप आम्ही यायचं आहे म्हणतात, त्यांनी फोन केला तर तात्काळ त्यांनी स्वतःचं काम सोडून त्यांनी तात्काळ पहिला तिल्ल्याला भेट देण्यासाठी मला सकाळपासून त्यांनी दोनचा फोन आमचा फोन झाला आणि त्यांनी लगेच आज इकडे आले. ॲक्च्युली त्यांचा दुस दौरा दुसरीकडे होता, पण ते ती घटना करतात त्यांनी लगेलग आमच्या गावासाठी या घटनेला तात्काळ भेट देऊन काही त्यांनी मदत करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल आम्ही समस्त ग्रामस्थ, सरपंच, तिल्हाळ समस्त ग्रामस्थ आम्ही त्यांचा खूप खूप आभारी आहे. अशाच पत्रकारांच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही शासनाच्या प्रशासनासुद्धा सुद्धा तुम्ही प्रयत्न करावा असं आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती.
या प्रसंगी गावचे सरपंच गणेश जाधव, उपसरपंच सिद्धाराम धायगुडे, ग्रामपंचायत सदस्य संदीपान धायगुडे, सुनीता चव्हाण, राजेंद्र धायगुडे, पोलीस पाटील शशिकांत चोपडे, बाबुराव धायगुडे, हिराचंद्र राठोड, प्रकाश धायगुडे, सिद्धराम शिंदे, अशोक धायगुडे, प्रथम वावरे, रमेश चव्हाण, गणपती चोपडे, अमोल करे, लक्ष्मण बंडगर, ज्ञानेश्वर वावरे, शिवा धायगुडे, विठ्ठल मस्के आदी उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.